आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. Hadapsar, Loni Kalbhor, Uruli कांचनसह पुणे जिल्ह्यातील तरुणांमध्ये नशायुक्त विडा खाण्याची क्रेज. पस्तीस रुपयांच्या एका पानात दारूच्या बाटलीची नशा. पुणे शहर व जिल्ह्यातील पानटपरीवर गुटखा, सुगंधित तंबाखू, सिगारेट व नशेली पानं विकत असल्याचा प्रकार समोर आलाय. तर पानटपरीवर नशिली पाने खाण्याची तरुण व तरुणींमध्ये क्रेज लागली असून त्यांच्या पान खाण्यासाठी मैफिली रंगल्यात. त्यांच्या एका पानाच्या दारूच्या बाटली इतकी नशा असते अशी तरुणांमध्ये जोरदार चर्चा रंगली आहे. तर या संदर्भात संबंधित शासकीय विभागांना तातडीनं हालचाली करून या नशायुक्त पानांवर बंदी घालावी अशी मागणी सर्वसामान्य नागरिक करत आहेत. पुणे शहरात व शहरालगतच्या परिसरातील चौका चौकांमध्ये असा विडा मिळत असल्यानं या पानाचा विडा खाण्यासाठी तरुणांमध्ये चढाओढ लागली आहे. या पानाचा विडा खाणाऱ्यांमध्ये हडपसर, कदमवाक वस्ती, लोणी काळभोर व उरळी कांचन परिसरातील विद्यार्थ्यांचा मोठ्या प्रमाणात समावेश आहे. एका पानाची रक्कम तीस ते पस्तीस रुपये आहे. या पानामध्ये फुलचंद, पंचरत्न, नवरत्न व एकशे वीस, तीनशे बनारस व कलकत्ता पानाचा समावेश आहे. या पानांमध्ये सुगंधित तंबाखू, सुपारी, कात, चुना, रिमझिम व एक अनोळखी नशेली पदार्थ टाकला जातो आणि याच पानाचा विडा खाण्यासाठी तरुण व तरुणींमध्ये पैशाचा पैजा लागलेला आहे. हडपसर पंधरा नंबर, शेवाळवाडी, मांजरी, वाकवस्ती, लोणी स्टेशन, लोणी कॉर्नर, कुंजीरवाडी व उरळी कांचनमधील एल नाईट चौक व तळवडी चौकात या नशिली पानांच्या टपऱ्या आहेत. यामधील बहुतांश टपऱ्यांमधून पानाची जोरदार विक्री सुरू असून तरुण व तरुणी पानाच्या आहारी गेलेत. या मैफिलीच्या टपऱ्यांवर तरुणांची नेहमी गर्दी पाहायला मिळते. या पानाचा सुगंधित वास येत आहे, मात्र दारूच्या एका बाटलीची नशा येते. एखाद्या तरुणानं पहिल्यांदा हे पान सेवन केलं तर त्याला मळमळ, उलट्यावर चक्कर येते. तर विड्या खाणाऱ्या तरुणांच्या पालकांना केवळ मुलानं पानच खाल्ल्याचं दिसून येत आहे, त्यामुळे त्यातून तो वाचला जात आहे. मात्र याचा परिणाम थेट तरुण तरुणींच्या आरोग्यावर होत आहे. भविष्यात नशिली पानाचा विडा खाणाऱ्या तरुणांना कर्करोगासारखा भयंकर आजाराचा सामना करायला लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. दरम्यान पूर्व हवेलीतील अनेक टपऱ्यांमधून या नशिली पानांची खुलेआम विक्री होतीये. मात्र याकडे तरुणांच्या पालकासह पोलीस प्रशासनासह अन्न आणि औषध विभागानं दुर्लक्ष केल्याचं दिसून येते. त्यामुळं या तरुण पिढींचं भविष्य धूम्रपानासह नशिली पानांच्या विळख्यात सापडलंय. त्यामुळं पुढील तरुण पिढी नशामुक्त करायची असेल तर गुटखा, तंबाखू, सिगारेट व नशिली पान विकणाऱ्या टपरी चालकांवर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून जोर धरू लागली आहे.